बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असा मंत्रिमंडळाचा काल विस्तार जो आहे तो रा-, राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये पार पडला. अनेक आश्चर्यकारक नावं या मंत्रिमंडळामधून अचानकपणे ग-, गायब झाल्याचं पाहायला मिळालं किंवा या दिग्गज नेत्यांना जे आहे ते मंत्रिपद मिळाल्याचं पाहायला मिळालं नाही. मात्र सर्वात धक्कादायक नाव होतं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, ओबीसी नेते अशी ज्यांची ओळख आहे त्या छगन भुजबळ यांचं. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यामुळे राज्यभर त्याचे पडसाद उमटत आहेत. अनेक ओबीसी कार्यकर्तेही नाराज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत आक्रम ओबीसींची आक्रमकपणे बाजू मांडणाऱ्या ओबीसी नेत्या सपना माळी आहेत. मॅम, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये. आणि कालचा मंत्रिमंडळाचा विस्तार जर आपण पाहिला तर भुजबळ साहेबांचं मंत्रिमंडळामध्ये नसणं हे अनेकांसाठी आश्चर्यकारक होतं. ओबीसी नेते म्हणून काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे?
प्रथमतः मी महायुती सरकारचा आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाचा मी जाहीर निषेध एक ओबीसी म्हणून व्यक्त करते. मुळात हा प्रश्न आहे की फक्त भुजबळ साहेबांना डावललं नाही, हा ह्या डावलणं म्हणजे एक ओबीसीच्या गटाला डावलणं म्हणजे फक्त महायुती सरकारला ओबीसींची मतं लागतात पण ओबीसींचा नेता चालत नाही. यावरती बऱ्याच जणांनी पण क्वेश्चन मार्क केला. आमचे सतरा म्हणे ओबीसींचे मंत्री दिले, जे मंत्री ओबीसींची भूमिका रस्त्यावरती येऊन मांडत नाहीत, ओबीसी ओबीसी अडचणीत असताना तटस्थ भूमिका घेणारे म्हणजे फक्त पक्षाचे आदेश पाळणारी लोक तुम्ही जर मंत्रिमंडळात घेतले, फ्युचरमध्ये जर ओबीसीच्या आरक्षणामध्ये जर यांना घुसखोरी करायची असेल किंवा हस्तक्षेप करून त्यांचा क्राय ओबीसीच्या आरक्षणाचा क्रायटेरिया जर बदलायचा असेल तर फक्त छगन भुजबळ अडसर ठरू शकतात. म्हणून जाणीवपूर्वक त्यांना डावलण्याचं पाप या महायुती सरकारनं आणि राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटानं केलेलं आहे, हा आमचा स्पष्ट आरोप आहे.
मनोज जरांगे पाटलांना अंगावर घेणारे म्हणून छगन भुजबळ साहेबांची ओळख होती, त्यामुळे त्या कुठल्या मधल्या वादाचा मराठा विरुद्ध ओबीसी जो संघर्ष होता त्याचा फटका भुजबळ साहेबांना बसल्याचं वाटतंय?
नक्कीच, कारण आता आम्हाला हेच म्हणावं लागेल, कारण आत्ताच भुजबळ साहेबांनी देखील मुलाखतीमध्ये हेच म्हटलेलं आहे. आत्ताच त्यांची चॅनलला वाईट झाली की म्हणे भुजबळ साहेबांनी जरांगेंना अंगावरती घेतलं म्हणून साहेबांनी म्हटले हे मला बक्षीस आज मिळालं म्हणजेच काय तर अजित पवारांचा जातीवाद, तो जातीचा एका नेता आहे, त्यांच्यामध्ये तो जात जागृत झालेली आहे, म्हणूनच अजित पवारांनी जाणीवपूर्वक भुजबळ साहेबांना लांब करण्याचं काम आणि समस्त सकल ओबीसींचा अपमान करण्याचं काम इथल्या सरकारनं आणि अजितदादांनी केलेलं आहे.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला विधिमंडळाच्या बाहेर तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असं उत्तर दिलंय की केंद्रातल्या मंत्रिमंडळात असेल किंवा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये असेल सर्वाधिक ओबीसींना प्रतिनिधित्व देण्याचं काम आम्ही केलंय.
हे बघा, आतापर्यंतचा महायुतीचा इतिहास पाहता गाजर दाखवणं is equal to हे महायुती सरकार हे गणित झालेलं आहे. त्यांनी फक्त ओबीसींच्या तोंडाला पानच पुसत आलेली आहेत आजपर्यंत. जर आता मला काही लोकांनी असाही प्रश्न विचारला, अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला आहे म्हणे, अडीच वर्षाचा फॉर्म्युला हा कायद्यातच बसत नाही, हा संविधानिक विषयच नाहीये. पण जरी त्यांच्या अट्टहासापोटी जरी अडीच वर्षाचा फॉर्म्युला आणला असेल तर मग ते उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री पदासाठी पण आहे का? जर तसं असेल तर तसं स्पष्ट करा. भुजबळ साहेबांना अडीच वर्षांनी उपमुख्यमंत्री करणार असतील किंवा मुख्यमंत्री करणार असतील असं त्यांनी स्पष्टीकरण द्या. आम्ही आमचं आंदोलन किंवा आमचा आक्रोश थांबवू. कारण मुळात महायुती सरकार हे फक्त गाजरं दाखवत आलेलं आहे. दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा पासून गाजरं दाखवत आले. पंधरा लाखाचं जे त्यांनी गाजर दाखवलं होतं ते आजतागायत ओबीसीच्या बाबतीमध्ये जे काय आता नारा देतात ना, बचेंगे तो काय बटेंगे तो कटेंगे, आम्हाला खरं तर आम्हीच उरलो नाही तर ओबीसी खरंच ह्या एक है तो सेफ ह्या नारा दिला आमच्या ओबीसीना.
एक आहे तो सेफ आहे.
आता खरंच एक है तो सेफ है हा नारा मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील ओबीसींना द्यायचा आहे. महाराष्ट्रातील ओबीसींनी या चॅनलच्या माध्यमातून मी कळकळीची विनंती करते, आता आपल्याला एक है तो सेफ है भुजबळ साहेबांना डावलणं म्हणजे सकल ओबीसींना डावलणं, फक्त ओबीसींच्या मतांचा वापर या महायुतीने केला असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची ओबीसी नेत्या म्हणून?
एकतर भुजबळ साहेब सांगतील तीच दिशा आणि तेच धोरण हे आम्हाला पाळावंच लागणार आहे, कारण भुजबळ साहेब आमचे सर्वे सर्व आणि आमचे हृदय सम्राट आहेत. पण त्याही पुढे जाऊन आम्हाला भुजबळ साहेब प्रत्येक वेळेला अशी हिंसक गोष्टी, असंविधानिक गोष्टी करत असताना ते आम्हाला रोखतात, थांबवतात. पण हा अपमान आमचा अपमान झालेला आहे सकल ओबीसींचा, म्हणून आता आम्हाला थांबावंसं वाटत नाही. आता आमच्या रस्त्यावरची लढाई महाराष्ट्रात त्याचे पडसाद तुम्ही पाहतच असाल, पण या पुण्यामध्ये देखील उद्या खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाणार आहे आणि महाराष्ट्रात देखील आपण आव्हान करतोय सकल ओबीसीने रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी, आपल्या भुजबळ साहेबांना साथ देण्यासाठी आणि ओबीसीचं आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला मैदानात यावं लागेल. कारण मी यासाठी म्हणतेय, भुजबळ साहेबांना डॅमेज करणं म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावण्यासाठीच हा निर्णय घेणं हेच आज प्रकर्षाने जाणवतंय. म्हणून सकल ओबीसीना एक कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने आज रस्त्यावरती उतरावं, हेच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करते.
निश्चितच छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामधून डावलल्यानंतर राज्यभरामध्ये त्याचे पडसाद उमटतायत आणि सपना मॅमने सांगितलं तसं उद्याही पुण्यामध्येही मोठं आंदोलन पाहायला मिळतंय. सकल ओबीसी समाजाने आता रस्त्यावर उतरून लढाई लढण्याची गरज आहे असं आवाहनही त्यांनी TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून केल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.